कळंबोली सर्कल येथे तेलाची वाहतूक करणारा कंटेनर पलटी झाल्याने महामार्गावर सर्वत्र तेल पसरले आहे. या तेलातून घसरून दुचाकीस्वाराचे अपघात झाले असून या अपघातात एका मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कळंबोली सर्कल वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण असून या ठिकाणी अनेक रस्ते एकत्र येत असल्याने त्या ठिकाणी रस्त्याचे जाळे निर्माण झाले आहे. आज सकाळी तेलाची मालवाहतूक करणारा कंटेनर पलटी झाला. या कंटेनरमधील तेल या परिसरात सांडून पसरले गेले. त्यामुळे या मार्गावरून जाणारे दुचाकी घसरून पडण्याच्या घटना वारंवार घडत होत्या. त्यामुळे अशीच एक दुचाकीवरून जाणारी मुलगी घसरून तिचा अपघात झाला. या अपघातात तिचा जागीच मृत्यू झाला आहे. ती मुलगी पालेबुद्रुक गावात राहणारी असून या मुलीचे वय 19 वर्षे असणारी राजमंदिली रमेश जाधव असे तिचे नाव आहे. या ठिकाणी वाहने घसरून अपघात होत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. नंतर कळंबोली अग्निशमन दलाने फोमच्या सहाय्याने हा मार्ग धुवून काढला. त्यानंतर मार्ग मोकळा करून वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरू ठेवली. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.